नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं जेजुरीच्या खंडोबाचं मंदिर हे महाराष्ट्र, कर्नाटक आणि भारतातल्या अनेक राज्यांमध्ये एक ज्वलंत देवता म्हणून की ज्याची कठोर नियमांनुसार पूजा केली जाते, प्रसिद्ध आहे. जेजुरीतील खंडोबाचे मंदिर एका छोट्या टेकडीवर आहे आणि जेजुरी हे महाराष्ट्राच्या आराध्य दैवतासोबतच दीपमाळांसाठी जगप्रसिद्ध आहे. मंदिराचा गड चढल्यावर मंदिराच्या मैदानाचे चित्तथरारक दृश्य प्रत्येक जण आपल्या काळजात साठवून घेतो. हळदीच्या रंगानं नाहून निघालेलं जेजुरीचा खंडेरायाचं मंदिर म्हणजेच महाराष्ट्रातील सोन्याची जेजुरी. सोन्याच्या जेजुरीची आज आपण संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. गडावरच्या प्रथा, परंपरा आणि त्यासोबतच गडावरची इत्यंभूत माहितीही घेणार आहोत. तत्पूर्वी सर्व भाविक भक्तांनी जेजुरी गडाचे दर्शन घेत असतानाच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. जय मल्हार, जय खंडेराव.
हे सदानंदाला अळवू सदानंदाला, सदानंदाला अळवू सदानंदाला, हे खंडोबा रायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला.
जेजुरी हे पुण्याच्या उत्तरेस 48 किलोमीटर आणि सोलापूरच्या दक्षिणेस 60 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे आणि जेजुरी तसेच इतर अनेक महाराष्ट्र शहरांना जोडणाऱ्या अनेक बससेवा जेजुरीसाठी उपलब्ध आहेत.
जेजुरीचा छान वै छान.
मनी व मल्ल असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवाने आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली व कलियुगातील मानवाचे अरिष्ट दूर करण्यासाठी कायमस्वरूपी गडावर वास्तव्य केले. ते जागृत स्थान म्हणजे जेजूरगड. एळकोट एळकोट जयमल्हारचा गजर करत भाविक भक्त गडाच्या दिशेने प्रस्थान करतात.
जेजूरगडावर श्री खंडोबाची राजधानी असल्याने इतर स्थानांपेक्षा येथील वैभव भव्यदिव्य आहे. मल्लासुराचा संहार केल्यानंतर त्याने मागितलेल्या वरामुळे देवाच्या अगोदर मल्लाचे नाव घेतले जाते, तर मनीसुराला दिलेल्या वरामुळे दोघा दैत्यबंधूंना देवाच्या सानिध्यात राहत आले ते याच जेजूरगडावर.
हार बाई हार, येळकोट येळकोट मल्हार मल्हार.
म्हाळसा व बाणाईला विवाह करून आणले तेही याच ठिकाणी आणि म्हणूनच जेजूरगडाची ख्याती फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आहे. म्हणूनच लाखोच्या संख्येने भक्तभाविक जेजूरगडावर दर्शनासाठी वर्षातून 2 ते 3दा आवर्जून भेट देतात.
हे पावतो नवसाला खंडोबा, पावतो नवसाला, पावतो नवसाला. हे खंडोबा रायाचं याड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
जेजुरी गावाच्या दक्षिणेकडील डोंगरावर साधारणपणे 75 मीटर उंचीवर मल्हारी मार्तंडांचे मंदिर आहे. मंदिराच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर अशा तीनही बाजूंनी पायरी मार्गाने जाता येते. त्यापैकी पूर्व व पश्चिमेकडील पायऱ्या अरुंद व अर्धवट बांधकाम स्थितीत असल्यामुळे आज उत्तर दिशेकडील पायरी मार्ग रुंद व रहदारीचा असल्याने अनेक भाविक भक्तांच्या नवस्फूर्तीतून निर्माण झालेल्या कमानी, दीपमाळांनी या मार्गाची शोभा वाढवल्याने हा मार्ग आज सुस्थितीत व पारंपरिक गडाकडे जाण्याचा मार्ग ठरला आहे.
दिलं मेंढ्याला जीवदान जीवदान.
पायरी मार्गाची शोभा अनेक भाविक भक्तांच्या नवस्फूर्तीतून निर्माण झालेल्या कमानी व दीपमाळांनी वाढविली आहे. या पायरी मार्गावर सुमारे 375 ते 385 पायऱ्या असून सुस्थितीतील 14 कमानी व छोट्या मोठ्या 300पेक्षा जास्त दीपमाळा आहेत. या मार्गावर 18 कमानी असल्याचा उल्लेख आढळतो. याचाच अर्थ 18पैकी 4 कमानी 125 वर्षात नाहीशा झाल्यात किंवा भग्न पावले आहेत. जेजूरगडाला 9 लाख पायरीचा उल्लेख अनेक लोकगीतांमध्ये येत असल्यामुळे अनेक भाविकांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण होते. परंतु हा उल्लेख गडबांधणीदरम्यान वापरण्यात आलेल्या चिऱ्याच्या संदर्भात म्हणजे दगडांच्या संदर्भात आहे.
पायरी मार्गाची सुरुवात पंचखांबी मंदिरातील नंदी दर्शनाने होते व पुढील मार्गावर आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा पुतळा, वीरभद्र, बानुबाई मंदिर, हेगडी प्रधान, यशवंतराव अशी अनेक छोटी मोठी मंदिरे आपल्याला गडाच्या मार्गात लागतात. जेजुरी गडावर महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर समोर दिसतात त्या उंचच उंच चार भव्य दीपमाळा व मुख्य श्री खंडोबा म्हाळसा मंदिर. दीपमाळांच्या डाव्या बाजूने पुढे गेल्यानंतर तटबंदीला टेकून उभी असलेली भव्य मल्लासूर दैत्याची मूर्ती पाहायला मिळते व त्याचे वेगवेगळ्या फजित्या करणारी ही प्रथा अव्याहतपणे सुरू आहे. आपल्या महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लोकांचे हे कुलदैवत आहे. खंडोबाचे हे जागृत देवस्थान धनगर, आगरी, कोळी आणि इतर अनेक लोकांचे आराध्य दैवत असून या मंदिराचे बांधकाम 1608मध्ये झाले. खरं तर श्री खंडोबा हे भुलेश्वरचे भक्त होते. बळीराजाच्या काळात ते एका खंडाचे मुख्य होते. त्यामुळे लोकदेव खंडोबा आणि लोकदेव विठोबा ही त्यांचे नावे घराघरात रुजलेली आहेत. श्री खंडोबाचे प्रथम स्थान उंच डोंगरावरील कडेपठारावर होते. नंतर जेजुरीला नव्याने मंदिर बांधण्यात आले ते इसवी सन 1712मध्ये. खंडोबा हे शिव, भैरव आणि सूर्य तीन देवतांचे एकत्रित रूप असून म्हणून खंडोबाचा उपवास रविवारी सूर्याच्या वारी करण्याचा प्रघात असावा असे मानले जाते. जेजुरी गडाचं अप्रतिम असं दृश्य जेव्हा आपण ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून असं अनुभवतो तेव्हा आपणही थक्क होऊन जातो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं जेजुरीचं खंडोबा रायाचं मंदिर म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या श्रद्धेचं, आत्मीयतेचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. म्हणून आजही कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी जेजुरी गडावर जाऊन किंवा लग्नानंतर नवविवाहित जोडी जेजुरी गडावर जाऊन म्हाळसादेवी, बानुदेवी आणि श्री श्रीमंत खंडेरायांचं दर्शन घेतात. जेजूर गडपर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर, अशी खंडोबाची आरती केली जाते. चला जेजुरीला जाऊन हळद आणि खोबऱ्याचा प्रसाद वाहून सोन्याची जेजुरी अनुभवूया.
मित्रांनो, जेजुरीच्या खंडेरायाची शास्त्रशुद्ध माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यांना विनंती आहे, अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच भारतभर भाविक भक्तांसाठी आकर्षणाचं आणि भक्तीचं केंद्र असलेलं जेजूरगडाचं हे दृश्य काळजात साठवून घेऊया. सगळ्यांना एळकोट एळकोट जय मल्हार. अजूनही आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. जय खंडोबा.